श्री विठ्ठल सहकारी साखर कारखान्याचे चेअरमन अभिजीत पाटील यांनी पंढरपूर येथे सहकार गणेशोत्सव निमित्त अनेक मंडळांच्या पूजा करून भेट देत असताना अनेक मंडळे विविध कलाकृती सादर करत असताना अभिजीत आबा पाटील यांनी लेझीम खेळण्याचा आनंद घेत उपस्थितांची मने जिंकली. कमी कालावधीत कामाच्या जोरावर राज्याच्या राजकारणात एक नवा चेहरा म्हणून अभिजीत आबा पाटील यांची ओळख निर्माण झाली आहे. सध्या सर्वत्र निवडणुकीचे वारे वाहू लागले असताना अभिजीत पाटील यांनी वेळात वेळ काढून पंढरपुरातील अनेक वर्षाची परंपरा असलेल्या सहकार मंडळातील कार्यकर्त्यांसोबत लेझीमवर ठेका धरला. व्हायरल झालेल्या व्हिडिओत अभिजीत पाटील यांनी ढोलताशांच्या तालावर अतिशय सुंदर ठेक्यावर लेझीम खेळताना दिसून आले. हा व्हिडिओ चांगलाच व्हायरल होत आहे. गेल्या दहा दिवसांपासून सर्वत्र गणेशोत्सव मोठ्या थाटामाटात साजरा होत असताना.